नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस शहरातील एकूण बावीस विवाह लग्न सोहळा, मुस्लिम समाजाचा लग्न सोहळा, त्याला मेळावा म्हणतो आपण. मेळाव्यामध्ये बावीस लग्न संपन्न झालेले आहे आणि ते लग्न सोहळा संपन्न करण्यासाठी, पठण करण्यासाठी सदर युवा दिग्रस शहरातील शहरे काजी अबू जफर यांनी युवा लावण्या लावला आहे, पठण केलेला आहे. त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मित्र. आणि मुस्लिम समाजाचे सर्व समाज कार्यकर्ते, आजी माजी मेंबर त्या ठिकाणी आपल्याला उपस्थित दिसत आहे. जावेद पटेल साहेब, जावेद पैलवान साहेब, Arif sir, Kaleem sir, Salim sir, Qayyum sir, Mateen sir, Ghalib sir, Mateen Khan sir, Mateen Khan sir प्रामुख्याने दिसत आहे. पत्रकार मजर खान सर, अफजल खान, सुरेश चिरडे, अफजल खान व सुरेश चिरडे पत्रकार हा प्रामुख्याने उपस्थित आहे. माजी नगरसेवक सय्यद अक्रम आणि रविभाऊ आरगडे, माजी नगर अध्यक्ष तथा भाजपाचे प्रमुख रविभाऊ आरगडे, सुधाकरराव जाधव, दिनेश सुकोडे काँग्रेसचे त्या ठिकाणी प्रामुख्याने आपल्याला दिसत आहे मित्र. सोबतच त्या ठिकाणी माजी नगराध्यक्ष विजय कुमार बग, माजी नगराध्यक्ष श्याम पटेल, सतीश भाऊ तायडे, मकसूद सर, समाज कार्यकर्ते मकसूद सर, अरबाज धारीवाला युवा काँग्रेसचे कार्यकर्ते प्रामुख्याने आपल्याला दिसत आहे. त्या ठिकाणी आपले राजकीय पुढारी राजकीय पुढारी भावी खासदार संजय भाऊ देशमुख, माजी गृहराज्यमंत्री तथा भावी आमदार दिग्रसचे माणिकरावजी ठाकरे आणि माजी आमदार राष्ट्रवादीचे शरद पवार ग्रुपचे राष्ट्रवादीचे खाजा बेग खाजा बेग प्रामुख्याने उपस्थित आहे. आणि आपल्या जी आपल्या जिल्ह्याचे यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री टवटवीत दिसणारे, आपल्याला पौर्णिमेच्या चंद्रासारखे टवटवीत दिसणारे संजय भाऊ राठोड प्रामुख्याने उपस्थित दिसत आहे. संजय भाऊ राठोड हा पौर्णिमेचा चंद्र आहे, टवटवीत दिसणारा चंद्र आहे. आणि संजय भाऊ देशमुख भावी खासदार हे अमावस्याचा चंद्र आहे, अमावस्याचा चंद्र आहे. त्यांचा कार्यकर्ता स्थापा आपल्याला सोबत दिसत आहे. त्यांना पौर्णिमेचा चंद्र म्हणतात. संजय भाऊ राठोड आपल्याला दिसत आहे मित्र. पौर्णिमेचा चंद्र म्हणण्याचं कारण कुठेही टवटवीत दिसून पडतात. पालकमंत्री आहे, अनेक मंत्री पद आहे त्यांच्याकडे, आपल्या दिग्रसचे आमदार आहेत. आणि त्यासोबतच आपल्या दिग्रसचे भावी खासदार संजय भाऊ देशमुख त्यांचे कार्यकर्ता, माजी राज्यमंत्री माणिकराव ठाकरे त्यांचे कार्यकर्ता आणि दिग्रस हरणाईचे आपले राष्ट्रवादीचे खाजा बेग माजी आमदार तथा पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांचे कार्यकर्ता त्यांच्यासोबत दिसत आहे. आणि दिग्रस शहरामध्ये ऐतिहासिक लग्न सोहळा संपन्न झाला मुस्लिम समाजाचा. त्या ठिकाणी बावीस लग्न बावीस लग्न त्या ठिकाणी संपन्न झाले मित्र. त्या ठिकाणी पुष्कळ दहेज आला आपल्याला आहे, त्याला म्हणतो आपण आंदण म्हणतो मराठीमध्ये. पहा, नवरी नवरदेवाला दुल्हा दुल्हनला किती दहेज आलेला आहे दिसत आहे आपल्याला. मोठे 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 गोदरेज आलेले आहे, पंखे आलेले आहे, कूलर आलेले आहे, कपाट आलेले आहे, हे आपल्याला दहेज त्या ठिकाणी दिसत आहे मित्र. आणि संपूर्ण गवळी समाजाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. प्रत्येक जोडप्याला त्या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्ते झटून कामाला लागलेले आहे. आपल्या सागर हॉटेलचे जाफर भाई बी त्यांच्यासोबत दिसत आहे बोलताना आपल्याला, सागर हॉटेलवाले जाफर भाई आणि सर्व कार्यकर्ता त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सोबतच लग्न सोहळा संपन्न झाल्याबरोबर सर्व वराती वरातींना दावतींना सर्वांना त्या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. भोजनाचा कार्यक्रम आपल्याला दिसत आहे मित्रो. त्या ठिकाणी संपूर्ण भोजन त्या ठिकाणी भोजनाचा पकवान त्या ठिकाणी पकत आहे आपल्याला दिसत. मित्र, या खरे सर्व कार्यक्रमाचे सर्व कार्यक्रमाचे सूत्रधार जावेद पैलवान यांनी चांगली मेहनत घेतलेली आहे. जावेद मुस्ताक पटेल यांनी पहिलवान यांनी जास्तीत जास्त मेहनत घेतलेली आहे मित्र. असं आपल्याला संपूर्ण लग्न सोहळा त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. गुन्हा गोविंदानं शांततेनं पार पडलेला आहे. धन्यवाद. सोबत आहेत कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज दिग्रस.